माजी कृषी मंत्री तथा भाजपा किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांचा निंबाफाटा येथे दौरा आयोजित करण्यात आला. संजय भाऊ धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी 3 वाजता निंबाफाटा, तालुका बाळापूर येथे भाजपा किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी कृषी मंत्री डॉक्टर अनिल बोंडे व भाजपा जिल्हाध्यक्ष तथा आमदार रणधीर सावरकर यांच्या उपस्थितीत ट्रॅक्टर पूजन करून शेतकरी व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधण्यात आला आणि यात शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी आहे असे पत्रकारांशी बोलताना सांगण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित म्हणून लाभलेले आमदार गोवर्धनजी शर्मा, भाजपा महानगर अध्यक्ष विजय अगरवाल, प्रदेश सदस्य तेजराव थोरात, किसान मोर्चाचे प्रदेश सदस्य रामदास लांडे, जिल्हा सरचिटणीस माधव मानकर, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष श्रीकृष्ण मोरखडे, किसान मोर्चा जिल्हा सरचिटणीस संदीप उगले, भरत काळमेघ, सुनील भिवरकार, भाजपा तालुका अध्यक्ष अमोल साबळे, किसान मोर्चाचे तालुका अध्यक्ष राजू वैराळे, शिवशंकर डिक्कर, अकोला जिल्हा सोशल मीडिया प्रमुख व सर्व भाजपा पदाधिकारी देखील येथे उपस्थित होते.
त्याच्या भूमिकेमध्ये अतिशय जाणं अतिशय आवश्यक आहे. पहा, पंतप्रधान नरेंद्रजी मोदींनी नुसते 6,000 रुपये नाही तर शेतकऱ्यावर जे लादलेले कायदे होते, जे बाबा आदमच्या
तिचं सरकार 1995ला होतं, तेव्हा गोपीनाथजी मुंडेंनी बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन ऊसाच्या साखर कारखान्याची झोनबंदी उठवली होती. आणि आता हे गजनी झालेले आहे का काही कळत नाही, कारण की यांना यांच्या जाहीरनाम्यात काय लिहिलेलं आहे हे आठवत नाही आणि त्यामुळं फक्त गैरसमज पसरवण्याचं काम करतात आहे. सीएच्या वेळेला यांनी मुसलमानांना सांगितलं की तुमचं नागरिकत्व काढून घेतलं जाईल. जेव्हा भारतीय जनता पक्षाने सगळ्या जनतेला सांगितलं की हे नागरिकत्व देण्याचा कायदा आहे, नागरिकत्व काढून घेण्याचा कायदा नाही, तेव्हा लोकांच्या डोक्यामधला संभ्रम दूर झाला. आताही माननीय पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे की शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याची पहाट आहे. शेतकऱ्याला कुठेही आपला माल विकता येणार आहे, शेतकऱ्याला आपल्या मालाचा करार सुद्धा करता येणार आहे आणि जीवनावश्यक वस्तूच्या कायद्यामधून काढल्यामुळं बाजारभावाचा फायदा सुद्धा मिळणार आहे. आणि म्हणून या विरोधकांनी अगोदर त्यांनी काय वचनं दिले होते ते वाचावे आणि म्हणून असा उगीचाच शेतकऱ्याच्या स्वातंत्र्याच्या आड कोणी येऊ नये, शेतकरी सहन करणार नाही. शेतकऱ्यांना मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंना माझी कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्यासाठी काही चांगलं करायचं असेल तर करा, पण शेतकऱ्याची थट्टा करू नका.
कारण शेतीच्या मातीमध्ये आम्ही आमचा घाम गाळलेला आहे, थंडीत गेलेलो आहे, पावसात गेलेलो आहे. कापूस जर वेचायचा असला तर बोंड काय वर्क फ्रॉम होम वेचता येतात का? सोयाबीन जर काढायचं असलं तर सोयाबीन काय वर्क फ्रॉम होम काढता येते? पेरणी काय वर्क फ्रॉम होम करता येणार आहे? ओलीत कसं करायचं? फक्त ओलिताचं बटन दाबल्यानं होत.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी विदर्भदूत या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.